आपल्या समवेत गणेश भाऊ रिकामे आहेत. गणेश भाऊ, काय सांगाल, आज कोणती बैलजोडी घेऊन आला होता?
आज अ, आमची घरची बैलजोडी होती आणि एक आम्ही पैरा केला होता, ती देखील होती.
हां हां
अ, घरची बैलजोडी गटाला पास झाली, सेमीला मार खाला, पण जो पैरा केला होता ती जोडी त्या टाकी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली.
हां हां कोणती होती जोडी ती?
अ, जोडी होती कार्तिक आणि संभाजीनगरचा बाईजा, आदत किंग बाईजा,
हां हां संभाजीनगर. क्वार्टरला क्वार्टरला किती नंबरला पात्र राहिली?
पाच नंबरसाठी.
पाच नंबरसाठी. एक वेगळंच समाधान आहे का दादा?
खरंच वेगळं.
अच्छा मित्रांनो, तुमच्या तुम्हाला सांगायचं म्हटलं तर विशेष म्हणजे सातारा छकडीचं नाशिक भागामध्ये सुरू करण्यासाठी त्यांच्या सहकाऱ्यांसह, संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांसह गणेश भाऊंचं फार मोठं योगदान असतं. गणेश भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय सातारा छकडीला?
अ, दोन महिन्यातलं हे दुसरं मैदान आहे आणि I think आमच्याकडे आतापर्यंत पाच मैदान झालीत.
हां हां
अ, भरत दराडे यांनी दोन मैदानं भरली, एक लासलगावला झालं आणि एक आम्ही आमदार केसरी सरळताई आयरे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त भरवलं.
हां हां
आज युवा नेते गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त हे पाचवं मैदान या ठिकाणी पार पडलं.
हां
खऱ्या अर्थाने उत्तर महाराष्ट्रासाठी हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण उत्तर महाराष्ट्रात अ, हा घोडा बैल सगळ्यात मोठ्या प्रमाणात चालत असतो आणि मग त्याच्या अनुषंगाने आमच्याकडे या खेळाचा पाहिजे त्या पद्धतीने नाद नव्हता.
हां हां
आय थिंक एक सहा महिन्यापूर्वी विलास भाऊ पैलवान विलास देशमुख या ठिकाणी बैठक घेण्यासाठी आले, तर आमच्या इथल्या लोकांना आ- म्हणजे खूप त्या बैठकीसाठी आम्हाला खूप स्ट्रगल करायला लागला.
हां हां
योगेश भाऊ देखील त्या बैठकीला उपस्थित होते.
हां
म्हणजे तो एक काळ वेगळा होता आणि आजचा काळ वेगळा आहे. म्हणजे आमच्या अहो आमच्या लोकांनी ज्यावेळेस हे मैदान बघितलं त्यावेळेस ही आवड त्यांना निर्माण झालेली आहे आणि शंभर टक्के आता हा पर्व संपत आलेला आहे.
कसा आनंद आहे? वाटलं होतं का तीन फेऱ्यात एवढं मोठं मैदान होईल या भागात? निर्माण झाली.
पुढच्या पर्वात नक्कीच अजून जास्तीत जास्त मैदानं कशी
आता हे पाव पावसाळा सुरू झालाय, हंगाम संपला, उन्हाळी हंगाम संपलेलाच आता.
हो हो
आता पुढच्या दिवाळीच्या अगोदर आम्हाला मोठं मैदान पाहायला मिळेल का इथं?
अ, प्रयत्न करू आणि शंभर आणि एक टक्का आम्ही करायचा प्रयत्न करू. आदत एक बैलचं आमच्या डोक्यात आहे, कारण आतापर्यंत आमच्याकडं पाचही मैदान ओपनची झाली, एक आदत एक बैल, कारण अनेक आदत बैल आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या या उत्तर महाराष्ट्रात आहे.
आदत एक आदत एक बैल. हा
त्यामुळे आमच्या सर्वांच्या डोक्यात आहे. योगेश भाऊ आम्ही सगळे त्या ठिकाणी बसू आणि एकदा पुन्हा उत्तर महाराष्ट्रात एक एक आदत एक बैलचं मैदान घेण्याचा प्रयत्न करू.
हा चालतंय गणेश भाऊ, खूप खूप धन्यवाद. हा करा करा करा.
आईला धरा
ट्रॉफी फक्त जरा. गणेश भाऊंचा सन्मान होतोय बघा.
ट्रॉफी धरो बर. योगेश भाऊ बोडके खऱ्या अर्थाने यांचं देखील मोलाचं सहकार्य या ठिकाणी या मैदानासाठी लागलं, त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
हा चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्ते, आपलं नाव?
आदित्य ज्ञानेश्वर सानप लालपडी.
बरं, आज कोणती बैल आणली होती दादा?
आज हा लालपडीकरांचा पाखरे आणि मुंबईचा थ- थैमान आणलेला, तो तिथे बैल उभा.
थैमान आणला होता. आज कितवा क्रमांक कितवा कितवा क्रमांक पटकावला दादा?
आम्ही क्वार्टर फायनल आज दुसरा क्रमांक.
कितवा क्रमांक पटकावला? बरं, कसं काय वाटतंय आज तुमच्या भागामध्ये तीन फेऱ्याचं मैदान झालं ओपनचं?
अं, मैदान छान झालं, एकदम मस्त नियोजन होतं, गाडी छान पळाली, मस्त गाडी पळाली, आयोजन एकदम मस्त होतं.
हां, आयोजन नियोजन कुणी केलं होतं आणि पायऱ्याचं नियोजन कुणी केलं होतं?
पहिल्याचं नियोजन आमचे सोनी भाऊ जॉकी,
बरं बरं. आणि गाडी कुणी चालवली त्यांनीच?
ते जॉकी
हां,
सोनू ड्रायव्हर त्यांची.
बरं, त्यांनीच केलं होतं.
हां,
बरं बरं. आज कशा पद्धतीनं मैदान पार पडलं आयोजकांनी?
मैदान एकदम सुंदर पार पडलं, एकदम सुंदर आयोजन होतं.
झेंडा पंचांनी कसं काय काम केलं?
झेंडा पंच एकदम मस्त.
बरं बरं. आणि बाकी आगामी काय नियोजन असेल दादा?
आगामी आता बघू, पंचवीस तारखेला मैदान आहे, बघू.
बरं, पंचवीस तारखेला मैदान असेल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं युवा हिंद केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे बुलढाण्याचा काशी आणि त्याच्या जोडीला कोण पळाला दादा?
बागीडॉन.
बागीडॉन पळाला. दादा, काय सांगाल कशा पद्धतीनं काशी आणि बागीडॉनचा पैरा करण्यात आला होता? पहिल्यांदा तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
माझं नाव आहे विजय जनार्दन नरोटे, राहणार गुम्मी, तालुका जिल्हा बुलढाणा.
हां, बरं. आणि तुमचा कोणता बैल पळतो तुमच्या नावाने?
आमच्या नावाने श शिवशंभू नाव.
बरं, तर काय सांगाल ह्याच्याविषयी? दोन्ही जे विजेते बैल ठरले त्या त्यांच्या मालकांच्या विषयी माहिती द्या, त्यांचे मालक कोण कोण आहेत?
मालक आहे समाधान वाघ सावळी.
हां, ते कुठल्या बैलाचे मालक आहेत?
काशी.
काशी. आणि दुसरे घरचीच गाडी का?
घरचीच गाडी.
बरं, घरचा साज आहे. मित्रांनो, कसं काय पैरा करण्यात आला होता?
पैरा म्हणजे ब जोडी शंकरपटात पण जोडीच पळत होती आणि आता इकडं या मैदानले पण घरचीच गाडी हाकलण्याचं ठम म्हणजे पहिले बी पळवली होती.
बर बर बरं. कुठल्या मैदानात पळाला होता तुम्ही दादा?
पहिले वासुंदेच्या मैदानले पळवली होती.
आपल्या ह्याच्या दौंड दौंड तालुक्यातल्या. आणि ते
त्यानंतर इथं खोपडीचं मैदान झालं होतं तिथं पण.
हां, आणि आज गाडी कुणी चालवली दादा?
आणि गाडी चालवणार या आबिद ड्रायव्हर
ड्रायव्हरचं नाव काय?
आबिद.
आबिद. बरं, ते कितव्या गटात पळाला तुम्ही आज?
गटाले पळाली तेवीस नंबर गट, तास दहावं तास कडना.
तास किती होतं? तेवीस नंबर, दहावा तास होतो, म्हणजे कडेनच पळाला. हां, त्यानंतर सेमीला किती कितव्या सेमीतनं पळा?
सेमीला सहावा सेमी होता, तो पण कडनाच पळाली गाडी.
सहावा सेमी होता आणि तास कडेनेच पळाला. आणि फायनलला
हा फायनलला त्या पाच नंबर तासावर.
पाच नंबर तासावर आले. बरं, काय सांगाल फायनल कशा पद्धतीने पार पडला?
फायनल आम्हाला खुद नव्हतं वाटत की बाबा नंबर घेईन म्हणून आमची गाडी, पण जसं गाडी चांगली पळते एवढं असं अपेक्षा होती आम्हाला.
बर बर. हां, बर बर बर
पण बैलजोडीनं असं मग मनातही नव्हतं असं करून टाकलं की बाबा एक नंबर मिळवून दिला.
बर बर. दादा, दोन लाख अकरा हजार रुपयाचं बक्षीस ठरले, एवढ्या मोठ्या रकमेचं पहिलंच बक्षीस आहे काय तुमचं हे?
अकरा हजाराचे मानकरी ठरले. हाव, एवढ्या मोठ्या रकमेचं पहिलंच बक्षीस.
प एवढ्या मोठ्या रकमेचं आणि सगळी रक्कम तुम्हालाच, म्हणजे घरचाच साज आहे म्हटलं ना, त्याच्यामध्ये पार्टनर नाही.
घरचाच साज, पार्टनर नाही.
बरं बरं. का आजचा आनंद कसा आहे दादा?
आजचा आनंद म्हणजे आनंद न भरून निघणार आहे की घरची गाडी पळून घरच्या घरीच बक्षीस राहिला.
बर बर
दोन
बरं. आणि शेट कुठे गेले ते?
सेठ आहे ना तिकडं.
त्याविषयी काय सांगाल? कुठले त्यातले शेट, नाव सांगा त्यांचं.
सेठ हे सावळीचे,
हां, नाव सांगा की शेटचं.
समाधान वाघ सावळी.
बरं बरं. काय कसा आनंद आहे आज, सगळीच तुम्ही टीम आलाय बरोबर?
आनंद म्हणजे गाडी पळते एवढं पहिल्यापासून माहिती होती, पण गाडीचं कधी कधी सुटीले कधी तर कडना, पण आज कडनात गटाले पण पळाली, सेमीले पण पळाली, त्यामुळे आजचा आनंद आहे तो वेगळाच आहे.
बर. हम्म हम्म बर बर हम्म बर बर बर
कारण गाडी कडना पळत नाही पब्लिकना.
बर बर. आज पहिल्यांदाच पळाली गटाला आणि सेमीला.
नाही, या अगोदर बी का पब्लिकनंच पळाली गाडी.
बर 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 आणि बाकी काय सांगाल त्याच्या प जोडीदाराविषयी काय सांगाल ह्याच्याविषयी?
जोडीदार म्हणजे तो गाडी लावून धराले पक्का आहे बागीडॉन म्हणून.
बागी डॉन.
हा,
बरं, त्याचं नाव बागी डॉन का ठेवलंय दादा?
ते अगोदरचा घेतला त्यापासूनच त्याचं बागीडॉन होतं.
तेव्हापासूनच बागी डॉन नाव आहे.
हा,
बरं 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 आता काय फोन वगैरे आले का नाही आमच्याकडे प पळायला या, आम्हाला पायरा द्या असं वगैरे काय बैलगाडी मालक?
फोन तर आले, भरपूर आले फोन.
बन भरपूर आले. मग आगामी नियोजन काय असणार दादा?
नाही, आगामी नियोजन म्हणजे आता पळणार तर गाडी मालकाच्याच नावावर,
हां, पण कुठं पळणार,
गाडी मालकाच्या नावावर. आता ते नंतरचा विषय अजून नाही केलं, करू आता मैदानचं नियोजन.
कुठल्या मैदानाचं नियोजन केलं आहे आगामी? बरं बरं आता कुठं घरा घरी घराकडे चालला का कसं काय आता?
घ- हा, घरी जाणार.
घरी जाणार आहे. बरं बरं चला, तुमचं अभिनंदन दादा, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. अं, प्रथम क्रमांक केला आहे, धन्यवाद.
धन्यवाद.